आज देशात अयोध्या नगरीमध्ये श्रीरामलल्ला प्रतिष्ठापनेने विराजमान झालेत. या क्षणाची देश वाट पाहत होता. याच उत्साहासाठी ग्रामीण भागात गावोगावी अनेक दिवसांपासून भाविक, नागरिक, वारकरी, महिला आपापल्या मंदिरात पूजा अर्चना, भजन करत होते. धाराशिवच्या कळंब तालुक्यातही आज रामलल्ला यांचा सण मोठ्या मंगलमय वातावरणात पार पडला. तालुक्यातील खामसवाडी, मोहा, हासेगाव, शिराढोण, इटकूर आदी ठिकाणी श्रीराम उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. खामसवाडी येथे गत दहा दिवसांपासून श्रीराम फेरीचे आयोजन केले होते. दररोज पहाटे श्रीराम जयराम जय जयरामच्या गजरात श्रीराम मंदिरापासून गावातून विठ्ठल मंदिर, दत्त मंदिर, हनुमान मंदिर व रोकडेश्वरी मंदिर मार्गे ही फेरी मार्गस्थ होत असे. यावेळी शेकडो वारकरी, महिला, बालगोपाळ टाळ, मृदुंग, वीणा घेऊन मग्न असल्याचे दिसत होते. बावीस जानेवारी अयोध्या नगरीत रामलल्ला विराजमान झालेत. याच अनुषंगाने खामसवाडी हसेगावमध्ये वीणा, मृदुंग, टाळाच्या गजरात बालगोपाळ यांच्या वेशभूषेत महिलांचा सहभाग, वारकऱ्यांच्या जयघोषात भव्य मिरवणूक पार पडली. यावेळी अन्य नागरिक, महिला दुतर्फा उभारून याचा आनंद घेत होते. खामसवाडीमध्ये दुपारी बारा वाजता राम मंदिरात कीर्तन झाले. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला.